सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संकलित एक शाळेने पुन्हा घेऊ नये म्हणजेच काय, प्रथम भाषा गणित व इंग्रजी याचे पेपर आपल्याला राज्याकडून दिले जाते, संकलित 1 असो की संकलित 2 असो. मात्र बऱ्याच शाळा राज्याने दिलेले पेपर तर घेतातच, याशिवाय प्रथम सत्रामध्ये आणि द्वितीय सत्रामध्ये पुन्हा शाळा आपल्या पातळीवर भाषा, गणित आणि इंग्रजीचे पेपर घेतात. यामधून विद्यार्थ्यांना त्रास होतो, कारण तो त्याच विषयाचा पुन्हा एवढा पेपर डबल द्यायचा, म्हणजे पुन्हा विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जायची. मात्र राज्याने पत्र काढून स्पष्ट केलेलं आहे की यापुढे संकलित 1, संकलित 2 ही डबल घेऊ नये, किमान भाषा, इंग्रजी आणि गणित या विषयाची, कारण या तीन विषयाचे पेपर राज्याकडून आपल्याला दिले जातात. तर वर्ग दुसरी ते आठवीसाठी हे लागू असून नेमकं काय म्हटलंय राज्याच्या पत्रामध्ये ते पत्र आपण या व्हिडिओत पाहूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. हे सगळ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि खाजगी अनुदानित शाळा या सगळ्यांसाठी हे पत्र लागू असून या पत्रामुळे शिक्षकांमधला जो संभ्रम आहे तो संभ्रम यामुळे नक्कीच दूर होणार आहे. तर बघा मित्रांनो, काय म्हटलं या पत्रामध्ये आपण ते बघूया. बघा, 24 सप्टेंबर 2025 रोजीचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्याकडून हे पत्र असून समग्र शिक्षा प्रकल्पांतर्गत सन 25-26 या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅटमधील संकलित मूल्यांकन चाचणी 1 पॅट 2 च्या आयोजनाबाबत विषय तोच ठेवला आहे आणि सांगितलंय खाली की 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ही चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. आपण याचं वेळापत्रक देखील स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवर देखील वेळापत्रक दिलेलं आहे परीक्षेचं. काय म्हटलं याच्यामध्ये आपण बघा, जे महत्त्वाचं आहे ते वाचतो म्हणजे आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. बघा, इयत्ता दुसरी ते आठवी करिता भाषा, गणित व इंग्रजी तृतीय भाषा वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी 1 लेखी, तोंडी, स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्यात यावी. शाळा स्तरावरून नियोजन करण्याबाबत कळवण्यात यावे. कोणत्याही शाळेत भाषा, हे बघा, कोणत्याही शाळेमध्ये भाषा, गणित व इंग्रजी तृतीय भाषा या विषयांची दुबार संकलित चाचणी 1 होणार नाही याची नोंद घ्यावी. कारण बघा इथं वर दिलेलं आहे की आपण राज्यावरून भाषा, गणित, इंग्रजी या विषयाच्या चाचणी पत्रिका राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन परीक्षा प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune यांच्यामार्फत पुरवण्यात येत आहेत. म्हणजे राज्यातल्या 10 माध्यमासाठी या चाचणीसाठी परीक्षेसाठी प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिका पुरवण्यात येतात आणि या 10ही माध्यमामध्ये सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि अनुदानित शाळा या शाळेमध्ये ही भाषा गणित आणि इंग्रजी या 3 विषयाची परीक्षा डबल घेण्यात येऊ नये. डॉक्टर कमलादेवी आवटे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune. सर्वांनी हे पत्र आपल्या दप्तरी ठेवा, आपल्याकडे ठेवा. बऱ्याच शाळेमध्ये शिक्षक मला नेहमी फोन करायचे, मी व्हिडिओ टाकायचो परीक्षेविषयीचे की सर या विषयीचे पेपर आम्हाला आमचे मुख्याध्यापक पुन्हा घ्यायला सांगत आहे. मग ते म्हणतात की असं पत्र दाखवा. तर शिक्षकांचा संभ्रम, शिक्षकांचा त्रास दूर करण्यासाठी हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असून शिक्षकांसाठी याची सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनींनी, शिक्षकांनी आणि शिक्षण यंत्रणेतल्या सर्व घटकांनी नोंद घ्यावी, म्हणजे आपल्याला लेकरांना डबल या परीक्षेला सामोरे जायची गरज पडणार नाही. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.